मित्रांनो, सार्वजनिक आरोग्य विभाग पदभरती दोन हजार तेवीस, तर याच्यामध्ये मित्रांनो गट क आणि गट ड अशा मित्रांनो सगळ्या संवर्गाचे जे आहेत ते निकाल लागलेले आहेत. तर मित्रांनो, प्रत्येक संवर्गाचे निकाल जे आहेत ते तुम्हाला कुठे पाहिजे, कसे पाहिजे आणि त्यानंतर त्याच्या पुढची प्रक्रिया काय असेल, पुढच्या याद्या कधी लागतील, अशी मित्रांनो सगळी माहिती जी आहे ते आपण याच्यामध्ये पाहणार आहोत. नवीन असाल मित्रांनो चॅनलवर, चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे आहे, शेजारील बेलचं बटन सुद्धा दाबून घ्यायचे आहे. आणि मित्रांनो, आगामी विविध पदांसाठी पदभरतीसाठी तुम्ही तयारी करत असाल तर मित्रांनो आपल्या प्रॅक्टिस एक्झाम प्रिपरेशन ॲपवर स्टडी मटेरियल तुम्हाला मॉक टेस्ट सिरीज अवेलेबल करून दिलेली आहे. तर मित्रांनो, एक स्पेशल डिस्काउंट सुद्धा याच्यावर चालू आहे, तुम्ही मित्रांनो डिस्काउंटचा फायदा घेऊ शकतात. आणि मित्रांनो, अतिशय कमी फीमध्ये जे आहे ते तुम्ही टेस्ट सिरीज बॅचेस जे आहेत त्या जॉईन करू शकतात. आरोग्य सेवक असेल, ग्रामसेवक असेल, पुरवठा निरीक्षक, त्याच्यानंतर मित्रांनो जिल्हा न्यायालयामध्ये कनिष्ठ लिपिक असेल, शिपाई असेल, अशा पद्धतीचे. ठीक आहे, तर इथे मित्रांनो तुम्ही जॉईन करू शकतात. तर मित्रांनो, आता तुम्हाला निकाल जो आहे तो कुठे पाहायचा, तर मित्रांनो निकाल पाहण्यासाठी तुमच्याकडे दोन पर्याय आहेत. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऑफिशियल वेबसाईटची लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करून पाहू शकतात. किंवा मित्रांनो आपले टेलिग्राम चॅनल आहे, टेलिग्राम चॅनलवर तुम्ही जे आहे ते सगळे निकाल जे आहे ते पाहू शकता, सगळ्या याद्या तुम्ही पाहू शकतात. फॉर एक्झाम्पल मी सगळे पदांचे नाव एकदा सांगतो म्हणजे तुमचं लक्षात येऊन जाईल. तर पहा, समाजसेवा अधीक्षक मनोविकृती, त्याच्यानंतर सोशल सुपरिटेंडंट मेडिकल, त्याच्यानंतर स्टाफ नर्स गव्हर्नमेंट, त्याच्यानंतर staff nurse private, chemical assistant, warden, त्यानंतर मित्रांनो ड्रायव्हर, त्यानंतर एल एस ओ सर्कल, त्यानंतर फक्त L S O L S O malaria, त्यानंतर मित्रांनो एम पी एच डब्ल्यू म्हणजेच मल्टीपर्पज हेल्थ वर्कर मेल, त्याच्यानंतर मित्रांनो non medical assistant, O T assistant, pharmacy officer, त्यानंतर telephone operator, regular field worker general, त्याच्यानंतर मित्रांनो statistical investigator, regular regular field worker spraying म्हणजे हंगामी फवारणी, ते पण मित्रांनो आलेलं आहे निकाल. त्यानंतर पहा ग्रुप डीच्या मित्रांनो इथे एकत्रित करून दिलेलं आहे. तर याच्यामध्ये पहा group D merit list one, तीन लिस्ट लागलेल्या आहे ग्रुप डीच्या. तर मित्रांनो एक, दोन आणि तीन याच्या बाबत आपण आणखी बोलणार आहोत, कट ऑफ बाबत सुद्धा मित्रांनो आपण बोलणार आहोत. तर याच्यामध्ये पहा मित्रांनो रेग्युलर फील्ड वर्कर स्प्रेइंग, त्याच्यानंतर मित्रांनो पुढे पहा नळ कारागीर म्हणजेच प्लंबर, फिजिओथेरपिस्ट, त्यानंतर record keeper, senior security assistant, senior technic technical assistant, service engineer, त्यानंतर स्किल आर्टिझन, स्टेनोटायपिस्ट, त्यानंतर स्टोअर कम लिनन कीपर, त्यानंतर tailor, technician technician H E M R, त्यानंतर त्यानंतर X-ray scientific assistant, X-ray scien scientific officer. हे असिस्टंट आणि ऑफिसर वेगळे. आता तुम्ही परीक्षा दिली म्हटलं तुम्हाला माहित असेल. Unskilled artisan H E M R, unskilled artisan transport, त्याच्यानंतर बॅक्टेरियोलॉजिकल असिस्टंट, त्यानंतर मित्रांनो ब्लड बँक सायंटिफिक ऑफिसर, त्याच्यानंतर कार्पेंटर सुतार, त्यानंतर counsellor, dental hygienist, dental mechanic, dialysis technician, dietitian, त्यानंतर E E C G technician, त्यानंतर ई ई जी टेक्निशियन, त्याच्यानंतर मित्रांनो इलेक्ट्रिशियन सर्कल, त्याच्यानंतर इलेक्ट्रिशियन ट्रान्सपोर्ट, त्यानंतर फोरमन म्हणजेच मित्रांनो कार्यदेशक, त्यानंतर आरोग्य निरीक्षक, त्याच्यानंतर आरोग्य पर्यवेक्षक, त्यानंतर हायर ग्रेड स्टेनोग्राफर, त्याच्यानंतर हिस्टोपॅथॉलॉजी टेक्निशियन, त्यानंतर हाऊस अँड लिनन कीपर, त्याच्यानंतर ओव्हरसियर, त्यानंतर junior technical assistant H E M R, त्याच्यानंतर ज्युनियर टेक्निकल असिस्टंट ट्रान्सपोर्ट, त्याच्यानंतर ग्रंथा ग्रंथपाल, त्याच्यानंतर lower grade lower grade stenographer, त्यानंतर radiography technician, occupational therapist, ophthalmic officer. तर अशा प्रकारे मित्रांनो सगळे निकाल जे आहेत ते सगळ्या संवर्गाचे जवळपास साठ संवर्ग आहेत, सगळे निकाल जे आहेत ते अपलोड केलेले आहे. आता मित्रांनो तुम्ही टेलिग्रामवर जाऊन इथे सर्च करू शकतात. तुम्हाला मित्रांनो जो निकाल पाहिजे तो तुम्ही इथे सर्च करू शकतात. मोबाईलमध्ये देखील मित्रांनो ऑप्शन असतो, तर इथे तुम्ही जे आहे ते तुमच्या पदाचं नाव टाकायचं, इंग्लिशमध्ये किंवा मराठीमध्ये टाका, दोन्ही भाषेमध्ये तुम्हाला इथे टाकून दिलेलं आहे. आणि मित्रांनो सगळ्या पीडीएफ जे आहे ते एकाच ठिकाणी तुम्हाला उपलब्ध करून दिलेलं आहे. तर मित्रांनो हा व्हिडिओ देखील तुमच्या मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक सुद्धा मित्रांनो जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा, इथून ते चेक करू शकतात. तसेच मित्रांनो पुढे कागदपत्र पडताळणीसाठी कोणते कागदपत्रे लागतात त्याचे देखील पीडीएफ जे आहे ते अपलोड केलेले आहेत. ठीक आहे, तर आता मित्रांनो पुढची प्रक्रिया काय होणार आहे ते आपण मित्रांनो डिस्कस करूयात. तर पहा इथे, तर पहा मित्रांनो प्रसिद्धी पत्रक जे आहे ते प्रसिद्ध केलेले आहे. तर याच्यामध्ये पहा पदनिहाय गुणांचा सादर केलेला तपशील मित्रांनो, तपशील म्हणजेच गुणपत्रिका जी स्कोर लिस्ट आहे तुमची तर ती प्रसिद्ध केलेली आहे. आणि आत्ताच आपण मित्रांनो सगळ्या याद्या कुठे पाहायच्या ते पाहिलं. तर याच्यानंतर पहा सदर गुणपत्रिकेनंतर नियुक्ती अधिकारी न्याय, नियुक्ती अधिकारी न्याय व पदनिहाय गुणवत्ता यादी प्रत्येक सर्कलनुसार. आता तुम्ही फॉर्म जे भरलेले आहेत मित्रांनो तर ते सर्कल वाईज आहेत, मंडळानुसार आहेत. हे बघा फॉर एक्झाम्पल पाहिलं deputy director health service Mumbai circle Thane, त्याच्यानंतर मित्रांनो डिस्ट्रिक्ट सिव्हिल सर्जन ठाणे, असे मित्रांनो कार्यालय आहेत. तर कार्यालयानुसार मित्रांनो इथे याद्या जे आहेत ते लावलेले असतील. आता मित्रांनो ग्रुप डी मध्ये तुम्हाला इथे पर्याय तर नव्हता सिलेक्ट करण्यासाठी, तरी मित्रांनो तुमच्या याद्या जे आहेत ते सर्कलनुसार लावल्या जाणार आहेत. आणि पुढे काय होणार आहे ते आपण थोड्या वेळामध्ये पाहूयात. तर त्याच्या अगोदर मित्रांनो आता ही गुणवत्ता यादी म्हणजे मेरिट लिस्ट लावली जाईल व निवड यादी प्रसिद्ध करण्यात येईल. आणि या गुणवत्ता यादीमध्ये मित्रांनो तुमचं कॅटेगरी वाईज सुद्धा लिस्ट असेल, म्हणजे सर्कल वाईज सर्कल वाईज आणि मित्रांनो कॅटेगरी वाईज जे आहे ते लिस्ट असेल. त्याच्यामध्ये मित्रांनो आपल्याला कट ऑफ जो आहे तो लक्षात येईल की कोणत्या पदासाठी सामाजिक आणि समांतर आरक्षण दोन्ही मित्रांनो विचारात घेऊन कट ऑफ जो आहे मित्रांनो त्या यादीवरून आपल्याला लावता येईल. तर पहा मित्रांनो ग्रुप डी मध्ये जे आहे ते त्र्याहत्तर हजार मुलांनी जे आहे ते जवळपास परीक्षा दिली आणि स्कोर लिस्ट मध्ये सगळ्यांचे स्कोर जे आहे ते इथे प्रसिद्ध केलेले आहे. आता मित्रांनो कट ऑफच्या पाठीमागे जास्त न जाता किंवा मित्रांनो आता याच्यावरून कट ऑफ जे आहे ते सांगणं मुश्किल आहे. आता मार्क्स मित्रांनो हे फायनल मार्क्स आहे तुमचे आफ्टर नॉर्मलायझेशन, तरी मित्रांनो इथे कट ऑफ सांगणं मुश्किल आहे, कारण की मित्रांनो कोणता विद्यार्थी कोणत्या कॅटेगरीमध्ये आणि कोणतं आरक्षण घेतोय किंवा मित्रांनो कोणतं सर्टिफिकेट त्याच्याकडे आहे हे मित्रांनो इथे सांगता येत नाही आणि स्पष्टही नाही आहे. ठीक आहे, तरी मित्रांनो एक अंदाजित मी तुम्हाला सांगेल तर ओपन कॅटेगरीसाठी वन सेव्हन्टी ते वन एटी पर्यंत कट ऑफ जो आहे तो जाऊ शकतो. त्यानंतर मित्रांनो ईडब्ल्यू साठी वन सेव्हन्टी ते वन सेव्हन्टी फाईव्ह, त्यानंतर मित्रांनो ईडब्ल्यू साठी जर पाहायला गेलं तर त्याच्यापेक्षा पाच मार्काने आपण कमी धरूयात तर एकशे पासष्ट एकशे सत्तर असं प्लस मायनस फाईव्ह मित्रांनो लक्षात घ्या. मी एक तर तुम्हाला मित्रांनो एकदम रॉ पद्धतीने हे सांगतोय, तर मित्रांनो असाच कट ऑफ लागेल असं नाहीये. आणि इथे मित्रांनो कट ऑफ लावणं जे आहे ते अजूनही पॉसिबल नाही, या फक्त शक्यता आहेत. ठीक आहे, आणि मित्रांनो आणखी एक गोष्ट सांगतो, आता तलाठी भरती झाली, तलाठी भरतीचा निकाल लागण्याच्या मार्गावर आहे, त्याच्यानंतर जिल्हा परिषद सुद्धा निकाल लावला जातो. तर मित्रांनो तिकडे ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन होत आहे तर चान्सेस कमी आहेत की ते इकडे जॉईन करतील. ठीक आहे, चांगलं पद जर त्यांना तिकडे मिळालं तर विद्यार्थी इकडे कमी जॉईन करतील. आणि मित्रांनो जागा जास्त आहेत, साडेचार हजार जागा आहेत आणि आरोग्य भरतीमध्ये सुद्धा झेडपीमध्ये सुद्धा चांगल्या जागा आहेत. तर मित्रांनो विद्यार्थी जे आहेत ते जॉईन करणार नाही, त्याच्यामुळे मित्रांनो इथे जे आहे ते कट ऑफ कमी होण्याचे चान्सेस आहेत. आता मित्रांनो एस सी एस टी साठी जो आहे तो कट ऑफ जो आहे तो कमीच लागेल, एकशे पन्नास एकशे साठ या दरम्यान लागेल. आणि मित्रांनो फिमेल साठी जे आहे तो पाच मार्काने कमी धरून चालायचं आहे. आणि मित्रांनो सध्या पाहता जे आहे ते कट ऑफ ते हायचे हाय चाललेले आहे, वरती वर चाललेलं आहे. पण तरी मित्रांनो आपण इथे मार्कांची रेंज पाहिली, मार्कांची रँकिंग पाहिली, तर त्यावरून मित्रांनो आपण हे चर्चा करत आहोत. ठीक आहे, तर अशा पद्धतीने तर मित्रांनो लिस्ट जी आहे ती पुढे येऊ द्या. आता मित्रांनो पुढे जे आहेत ग्रुप डी साठी कसं होईल थोडक्यामध्ये आपण पाहून घेऊयात. तर पहा निवड यादी कशा पद्धतीने आहे. तर पहा मित्रांनो गट ड संवर्गाची पदे भरताना कार्यालय माहिती म्हणजे वॅकन्सी मॅट्रिक्स जो आहे तुम्हाला कार्यालयाने दिलेला आहे. भले तुम्हाला तिथे सिलेक्ट करायला दिलेलं नसेल तरी पण मित्रांनो वॅकन्सी मॅट्रिक्स तुम्हाला कार्यालयानुसार दिलेला आहे. अंतिम निवडीकरिता जिल्ह्यानिहाय एकच गुणवत्ता यादी तयार करून समुपदेशनाद्वारे व गुणवत्तेद्वारे पद निवडीकरिता पर्याय उमेदवारास उपलब्ध करून देण्यात येणार आहे. आता मित्रांनो गट ड मध्ये जे आहे ते भरपूर खूप सारे पद आहेत, त्याच्यामध्ये जवळपास मला वाटतं बत्तीस का तेहतीस संवर्गाचे पद आहेत आणि तुम्हाला इथे सिलेक्ट करताना फक्त जे आहे ते एकच पद म्हणजे फक्त वर्ग चार किंवा ग्रुप डी असंच मित्रांनो सिलेक्ट करायला आलं होतं फॉर्म भरताना. तर आता तुम्हाला जे आहे तिथे संधी असणार आहे. तर मित्रांनो तुमची गुणवत्तेनुसार गुणवत्ता यादी मेरिट लिस्ट लागली तर याच्या त्याच्यामध्ये मित्रांनो तुम्हाला चान्स असणार आहे की तुम्हाला मित्रांनो कोणतं सर्कल निवडायचं आहे आणि मित्रांनो तुम्हाला कोणतं पद निवडायचं आहे हे देखील तुमच्याकडे चान्स असणार आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने मित्रांनो आणि हे कशा पद्धतीने केलं जाणार आहे तर मित्रांनो काउन्सिलिंग करून तिथे सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या केल्या जातील. आता मित्रांनो गुणवत्ता यादी जी आहे ते कॅटेगरीनुसार लागू द्या, त्यानुसार मित्रांनो पुढे जे आहे त्याच्यावर आपण विचार करूयात. आणि मित्रांनो आणखी याच्यामध्ये ग्रुप डी मध्ये जे आहे ते आणखी पुढे वेटिंग लिस्ट सुद्धा लागेल. आणि मित्रांनो आता ही समुपदेशनाची प्रक्रिया आहे, तर याच्यामध्ये मित्रांनो बरेचसे विद्यार्थी जे आहेत ते इकडे निवडतील तिकडे निवडतील हे पद निवडतील, त्याच्यामुळे याच्या याद्या ज्या आहेत ते जास्त लागतील. ठीक आहे, फेर याद्या, त्याच्यानंतर जसे सिलेक्शन केले विद्यार्थ्यांनी तर तसे सिलेक्शन यादी निवड यादी जे आहे ते जास्त याद्या जे आहेत ते याच्या लागतील. तर मित्रांनो तुम्ही अपडेट राहा, वेबसाईटला जे आहे वेळोवेळी व्हिजिट करत राहा किंवा मित्रांनो आपले टेलिग्राम चॅनल आहे, टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या, नसेल तुमच्याकडे तर व्हॉट्सअप चॅनल सुद्धा जॉईन करून घ्या, तिथे देखील मित्रांनो अपडेट जे आहे तुम्हाला मिळत जातात. आता मित्रांनो ग्रुप सी जर आपण पाहायला गेलो तर मित्रांनो इथे नॉर्मलायझेशन जे आहे ते झालेलं नाही, कारण की मित्रांनो बरेचसे अशा पोस्ट आहे की ज्यांचे पेपर जे आहे ते एका शिफ्टमध्ये होऊन गेलेले आहे. तर मित्रांनो इथे जे आहे ते तुम्ही थोडक्यामध्ये अंदाज लावू शकतात किंवा मित्रांनो तुम्ही काय करा खाली कमेंटमध्ये जे आहे तुमचे मार्क आणि पदाचं नाव जे आहे ते टाका, प्लस कॅटेगरी टाका, तर त्यावरून मित्रांनो आपल्याला मेरिटचं जे आहे ते अंदाज येईल. ठीक आहे, तर पहा याच्यामध्ये मित्रांनो मार्क्स आफ्टर ऑब्जेक्शन दिलेलं आहे, तर इथे नॉर्मलायझेशनची आवश्यकता नव्हती कारण की मित्रांनो एकच शिफ्ट झालेली आहे. आता मित्रांनो फार्मसी ऑफिसर तर याच्यामध्ये एकापेक्षा जास्त शिफ्ट झाल्या तर मित्रांनो इथे मार्क्स नॉर्मलायझेशन दाखवत आहेत. बरेचसे विद्यार्थ्यांनी ते मेसेज करून मित्रांनो थोडासा म्हणजे सारखे सारखे मेसेज विद्यार्थी करत होते की सर आमचं नॉर्मलायझेशन आफ्टर नॉर्मलायझेशन मार्क्स दाखवत नाही. आता तुमची एकच शिफ्ट जर झाली असेल तर नॉर्मलायझेशन तिथे कसं होणार, फॉर फॉर एक्झाम्पल ओटी असिस्टंटसाठी, ड्रायव्हरसाठी, एल एस ओसाठी ठीक आहे, तर अशा प्रकारे मित्रांनो सगळे निकाल जे आहेत ते लागलेले आहे. पुढची प्रक्रिया देखील मी तुम्हाला सांगितलेले आहे. तर मित्रांनो डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची पुढची प्रक्रिया सुद्धा मित्रांनो मी तुम्हाला सांगितलेली आहे मागे, त्याची पीडीएफ सुद्धा आपल्या टेलिग्राम चॅनलवर अवेलेबल आहे, ती सुद्धा मित्रांनो तुम्ही एकदा पाहू शकता. तर चला मित्रांनो आपण पुढची गुणवत्ता यादी आणि मित्रांनो कॅटेगरी वाईज जी यादी लागेल तर यादीची मित्रांनो वे-, वेट करूया, ती कधीपर्यंत लागेल मित्रांनो आता. तर मित्रांनो जसा निकाल एवढ्या स्पीडने लावलेला आहे तर मित्रांनो या जानेवारीच्या एंडिंग पर्यंत जे आहे ते विद्यार्थ्यांच्या नियुक्त्या किंवा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जे आहे ते सगळं मित्रांनो फायनलाइज करायचं आहे. तर त्यामुळे मित्रांनो याच आठवड्यामध्ये जे आहे ते तुमच्या याद्या दोन तीन दिवसामध्ये सुद्धा मित्रांनो लागू शकतात. त्याच्यामुळे तुम्ही अपडेट राहायचंय. टेलिग्राम चॅनलवर, व्हॉट्सअप ग्रुपवर मित्रांनो तुम्हाला याचा अपडेट जे आहे ते मिळत जाईल. ठीक आहे, तर अशा प्रकारे मित्रांनो सगळ्यांचे निकाल जे आहे ते लागलेले आहे. तर मित्रांनो आता तुम्ही होप ठेवा, तुम्हाला जर मार्क्स चांगले असतील किंवा मी जो कट ऑफची रेंज सांगितली त्या रेंजमध्ये जर असेल तर मित्रांनो होप ठेवा. आणि जास्त मित्रांनो फार कट ऑफचे व्हिडिओज वगैरे पाहू नका, विनाकारण मित्रांनो डोक्याला टेन्शन घेऊ नका. याद्या लागल्या की सर्व काही गोष्टी जे आहेत ते क्लिअर होतात, विनाकारण इकडे तिकडे भटकण्यात काही जे आहे ते अर्थ नसतो. ठीक आहे, तर चला मित्रांनो हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा, या व्हिडिओला लाईक करा. आणि मित्रांनो तुम्हाला तुम्ही practice exam preparation app download केलं नसेल तर ॲप डाउनलोड करा. इथे मित्रांनो एक स्पेशल ऑफर जे आहे ते सुरू आहे, या ऑफरचा लाभ घेऊन तुम्ही टेस्ट सिरीज जे आहे ते बॅचेस जे आहे ते जॉईन करू शकतात आणि तुमची तयारी जी आहे ते आणखी चांगल्या पद्धतीने करू शकतात. तर चला मित्रांनो हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करायचे, या व्हिडिओ लाईक करायचे. तुमचे काही प्रश्न असतील, काही विचारायचे असेल तर खाली कमेंटमध्ये विचारू शकतात. तसेच मित्रांनो चॅनल तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब सुद्धा करून घ्या, टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या, जेणेकरून सगळे अपडेट तुम्हाला जे आहे ते वेळेवर मिळत जातील. चला धन्यवाद, थांबताय, बाय ऑल ऑफ you.